जय महाराष्ट्र मित्रांनो, जर्मनीमध्ये जॉब करण्याची सुवर्ण संधी आहे. 10,000 जागा आहेत. महाराष्ट्र सरकार तुम्हाला जर्मनीमध्ये पाठवणार आहे. या नोकरीसाठी कोण कोण अर्ज करू शकते, यामध्ये कोणत्या कोणत्या जागा आहेत, कामे काय राहतील, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 11 जुलै 2024 रोजी एक GR आला होता, ज्यामध्ये सांगितलं होतं की जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील जे काही कुशल मनुष्यबळ आहे ते आम्हाला द्यावेत आणि त्यासाठी महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली होती. आता तो निर्णय काय होता ते पहा. उच्च माध्यमिक शिक्षणाचे व्यावसायिकीकरण या योजनेचा विस्तार करून जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील 10,000 कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतचे पथदर्शी प्रकल्पास अनुषंगाने यंत्रणा, प्रशिक्षण, व्यवस्थापक कार्यपद्धती निश्चित करण्यास शासनाने मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 10,000 जागा आहेत. आता कोणकोणत्या जागा आहेत तर इथे पहा, पहिले आहे प्रोफेशन इन हेल्थकेअर. आता आपण या ठिकाणी पाहू शकता हेल्थकेअरमध्ये काय आहे तर नर्स असतील, जे हॉस्पिटलमधल्या मेडिकल असिस्टंट असेल, MFAमधल्या lab assistant, radiologist assistant, dental assistant, care give to sick and senior citizen. तसेच अजूनसुद्धा यामध्ये जागा आहेत, जसे की documents and coding, third party admission असतील, अकाउंटिंग अँड ॲडमिशन, हेल्थकेअरमधल्या जागा आहेत. हॉस्पिटॅलिटीमध्ये अनेक जागा आहेत, जसे की सर्वर्स, वेटर्स, रिसेप्शनिस्ट, कुक्स आहेत, hotel manager, accountant, housekeepers, cleaners. तसेच यामध्ये अजून क्राफ्ट्समनमध्ये electrician specialist in renewable engineers आणि त्यानंतर टेक्स्टाईल्समध्ये पेंटर्स आहेत, कार्पेंटर्स आहेत, तसेच प्लंबर आहेत आणि मेकॅनिक्स आहेत. तसेच अजूनसुद्धा आहेत. चौथ्यामध्ये पहा, drivers, bus drivers, train drivers, truck drivers, तसेच सिक्युरिटी असेल, डिलिव्हरीसाठी पोस्टल सर्व्हिससाठी असेल, डिलिव्हरी बॉय असेल, पॅकर्स अँड मुव्हर्स असतील, तसेच एअरपोर्टसाठी क्लीनर्स असतील, बॅगेज हँडलर्स असतील, हाऊसकीपिंगमध्ये वगैरे सफाई कामगार, सेल्स असिस्टंट, वेअरहाऊस असिस्टंट अशा प्रकारच्या भरपूर जागा आहेत. तर एवढ्या जागांसाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता इथे पहा, आपण ज्या काही जागा इंग्लिशमध्ये पाहिल्या आहेत त्याची मराठीमध्ये देखील दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही या ठिकाणी नीट चेक करून घ्यायचं आहे. या GRची लिंक देखील तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि एकदा संपूर्ण GR व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. आता लक्षात ठेवा, जर्मनीमध्ये जायचे तर आपल्याला जर्मन भाषा शिकावी लागेल. तर या भाषेचे ट्रेनिंग आहे ते सरकार आपल्याला ट्रेनिंग देणार आहे. जर्मन भाषेचे ट्रेनिंग हे तुम्हाला सरकार फुकट देणार आहे आणि लक्षात ठेवा, तसेच सरकार तुमचा खर्च करणार आहे आणि तुम्हाला ट्रेनिंगसाठी 10,000 रुपये, 7,000 रुपये असे पैसेसुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला देणार आहे. जॉब लागायच्या अगोदरच तुम्हाला जर्मन भाषा शिकताय म्हणून तुम्हाला पैसे भेटतील आणि जर्मन भाषा देखील शिकवण्यात येणार आहे. आणि तुम्ही जर्मन भाषा शिकल्यानंतर जे काही तुमचे सिलेक्शन आहे ते जर्मनीमध्ये होईल आणि तिकडे जाऊन तुम्ही जॉब करू शकता. त्यासाठी अगोदर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते बघायचे असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर त्याविषयी व्हिडिओ नक्कीच अपलोड करण्यात येईल. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.